तक्का येथील मंगलमूर्ती क्रिकेट संघाच्या वतीने नगरसेवक चषक दोन हजार पंचवीस या अंडरआर्म क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केले आहे. ही स्पर्धा एक ते दोन जानेवारी दरम्यान रंगणार आहे. या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन भाजपचे पनवेल शहर अध्यक्ष अनिल भगत यांच्या हस्ते आणि जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवारी झाले. या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाच्या संघाला पंचवीस हजार सत्तावन्न ते द्वितीय संघाला पंधरा हजार सत्तावन्न रुपये आणि आकर्षक चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. या स्पर्धेच्या उद्घाटनावेळी माजी नगरसेवक अजय बहिरा, प्रभाकर बहिरा, भाजपचे तक्का अध्यक्ष रघुनाथ बहिरा, संदीप बहिरा, प्रतीक बहिरा, फैजलभाई मेटकर, तुकाराम बहिरा, भाऊ ठाकूर, भानुदास ठाकूर, श्रेयस बहिरा, मीत बहिरा, प्रशांत बहिरा, प्रमोद बहिरा, प्रशांत पाटील, रत्नेश बहिरा, जितू खुटकर, बबन कांबळे, दिनेश बहिरा, किरण बहिरा, राम सारंग, अण्णा भगत, प्रमोद खुटकर, नितेश बहिरा, हिरामण पाटील, योगेश बहिरा यांच्यासह पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.